तर शेतकरी मित्रांनो, हे बघा, आपली हळद आहे एकरभर आणि हळदीचे एक नंबर असे आता बेड गीड आहे. तरी आमची आज ड्रिचिंग चालू आहे आणि हा तरी हे शेतामध्ये वळणी नाही. आणि आम्ही ड्रिचिंग करताना गोदा फाॅमचे उमेश पाटील हे आमच्या शेतामध्ये आले आणि त्यांनी थोडं प्रशिक्षण दिलं. त्यांनी औषधाची माहिती सांगली आणि माहिती सांगल्यानंतर ते म्हणले, मी बी एक अ, पंप घेऊन पाहतो ड्रिचिंग करायला, कशा प्रकारे तुम्ही ड्रिचिंग करता. आणि त्यांनी स्वतः आमच्या शेतामध्ये पंप घेतला आहे बघा आणि ते स्वतः ड्रिचिंग करत आहेत आमच्या शेतामध्ये. तरी एक नंबर अशी ड्रिचिंग त्यांनी केली आमच्या शेतामध्ये. तरी साहेबांचे धन्यवाद मानतो, त्यांना आमच्या शेतामध्ये ड्रिचिंग करण्याचा प्रसंग आला. धन्यवाद साहेब.